आज आपण आलेलो आहे अंजनगाव शहरामध्ये. अंजनगाव शहरात नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आज मतदान चालू आहे. मतदारांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह असून महिलांची आणि युवकांची मोठ्या प्रमाणात येथे गर्दी दिसून येत आहे. आपण आज आलेलो आहे प्रभाग क्रमांक 5 मधील येथे जवळपास 4 बूथवर इथे मतदान चालू आहे आणि महिला मोठ्या उत्साहात आणि आनंदाने मतदान करत आहेत. आपल्याशी काही जोडलेले आहेत महिला भगिनी, त्यांच्याशी विचार करूया. ताई, केलं काय मतदान?
हो, आताच झालंय.
काय विकासाचं विजन ठेवून यावेळेस तुम्ही मतदान केलं आहे?
मतदानाचा एकच होता माझा हक्क की सगळ्यांची जे इच्छा आहे ते पूर्ण झाल्या पाहिजे आणि बस, बाकी तर काही नाही. सगळ्यांनी मतदान योग्य करा. हो, सगळ्यांनी मतदान अवश्य करा.
काकू, मला सांगाल, तुमच्या अंजनगाव शहरामध्ये मोठ्या प्रमाणात कचऱ्याचा, घाणीचा समस्या आहे. काय भावी नगराध्यक्षाकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
मला काही नाही, हे असं नाले वगैरे, छोटे मोठे रस्ते असं झालं पाहिजे आमचं पूर्ण, अशी आमच्या इच्छा आहे. आणि म्हणजे आपला जो हे आहे भाग, हा आपला चांगला राहिला पाहिजे, स्वच्छ राहिला पाहिजे.
काकू, मला सांगाल, मतदान तुम्ही पार पाडलं, व्यवस्थित पार पाडलं?
हो.
मशीन बरोबर चालू आहे?
हो, चालू आहे.
ज्या उमेदवाराला तुम्ही मतदान केलं तेच बटन दबत आहे?
हो, दबत.
धन्यवाद. आज अंजनगाव शहरामध्ये अंजनगाव नगरपालिकेसाठी मतदान चालू आहे आणि भाजपचे माजी आमदार रमेशजी बुंदिले ह्या मतदानाचा आढावा घेण्यासाठी येथे आलेले आहेत. आपण त्याची जाणून घेणार आहोत. सर, मला सांगाल, काय वाटते मतदारांचा उत्साह मतदानाविषयी?
मतदानाचा उत्साह तर आमच्या दृष्टिकोनातून कमळच्याच मागे आहे सध्या आणि त्यामुळे कमळच येणार अशा प्रकारे आशा आहे. आणि प्रत्येक ठिकाणी आता मी माहिती घेत आहे, जास्तीत जास्त कमळचेच आपले कार्यकर्ते दिसतात, मतदान आहेत आणि त्यामुळे मतदान हे कमळवरच दिलं जाईल आणि कमळचे आमचे सर्व सहकारी नगराध्यक्ष सुद्धा आणि नगरसेवक सुद्धा येतील अशी अपेक्षा करतो.
आपण पाहताय, आता दुपारची जवळपास 1 वाजत आहे आणि अजूनही मतदार घराच्या बाहेर निघालेले नाही. काय आवाहन कराल त्यांना?
नाही, ते काही ठिकाणी निघाले असेल, काही नसेल निघाले तर निघत आहेत. कारण थंडीचा टाइम असल्यामुळे जास्त येऊ शकले नाहीत, पण तरी भरपूर गर्दी आता पाहिली बऱ्याच ठिकाणी आणि आता भरपूर येत आहेत जे आहे ते, आणि 100% जेवढे पाहिजे तेवढं मतदान तर होणारच.
धन्यवाद.